गडचिरोली जिल्ह्यात सुगंधित तंबाखू तस्कराचं मोठं जाळं उघडकीस आलेलं आहे. विक्री बंदी असतानाही हे तस्कर बेधडक व्यवसाय करत असून स्थानिक यंत्रणाचं दुर्लक्ष चकित करणार आहे. यामागे नेमकं कोण आहे आणि कारवाई कधी होणार असा प्रश्न निर्माण झालेला आहे. सुगंधित तंबाखूवर महाराष्ट्र शासनाने स्पष्ट बंदी आणली असतानाही गडचिरोली जिल्ह्यात हा अवैध धंदा बेधडक सुरू आहे. ही तस्करी छत्तीसगडच्या सीमांपासून बांदे, चातगाव, गुरवडा, धानोरा आणि जारावंडी मार्गाने केली जाते. या मार्गाने लाखो रुपयाचा तंबाखू गडचिरोलीत पोहोचवला जातोय, तीही अगदी सरकारी यंत्रणाच्या नजरेखालून. या तस्करीचं नेटवर्कही स्पष्ट झालेलं आहे. वडसा भागात रवी, आरमोरी आणि कुरखेडा भागात सलमान उर्फ सिल्लू, तर संपूर्ण जिल्ह्याचं नियोजन आवेश, नईम आणि गुप्ता या टोपण नावाने ओळखल्या जाणाऱ्या व्यक्तीवर आहे. आरमोरीचा सिल्लू आपली चारचाकी गाडी वापरून तंबाखूचा पुरवठा करतो. पोलिसांनी गाडी अडवली तर मी विकलेला नाही, गाडी माझी नाही असे बनावट कागद दाखवून बचाव करतो. यात सुगंधित तंबाखूत आकर्षणासाठी मजा पेट्यांमध्ये चक्क चांदीचे शिक्के ठेवले जातात आणि यामुळे तरुण ग्राहक सहजपणे आकर्षित होतात. लोकांचा आरोप आहे की काही स्थानिक अधिकारी आणि कर्मचारी यांना याची पूर्ण माहिती असून दुर्लक्ष करतायत आणि स्थानिक अधिकाऱ्यांची जबाबदारी ठरवली जाणार का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. सुगंधित धंदा जरी मोकळेपणाने चालू असला तरी जनतेचा संयम आता सुटतोय आणि उत्तरदायित्व मागितलं जात आहे. न्यूज एक्सप्रेस साठी गडचिरोलीवरून हरेंद्र मडावी यांची बातमी.